मित्रांनो, खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत असलेली मालिका लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक दुःखद बातमी आहे. मालिकेमधील कलाचा मृत्यू झाला आहे. तर नेमकी काय आहे संपूर्ण माहिती ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सुरू झाल्यापासूनच या मालिकेवरती प्रेक्षकांनी भरभरून असं प्रेम केलं. मालिकेतील सर्वच पात्रे घराघरात लोकप्रिय झाली. विशेष म्हणजे कला आणि अद्वैतची जोडी आणि त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत आहे. पण सध्या ही मालिका रंजक वळणावर येऊन पोहोचलेली आहे. मालिकेमध्ये रोहिणीने कलाला गाडीने उडवलं आहे आणि मालिकेने त्यानंतर 6 महिन्यांचा लीप घेतला आहे आणि मालिकेमध्ये आता कलाचा मृत्यू झालेला आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि तिची जागा प्रसिद्ध अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये बदललेलं कथानक कसं वाटतंय आणि कलाच्या भूमिकेमध्ये कोणत्या अभिनेत्रीला पाहायला आवडेल हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.